ಎಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸೀಮಾ ಬಾರ್ಡರ್ದ ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ಇವರು ಮೇಜರ್ ಸಾಹೇಬರು ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಹೇರೂರು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ, ತಾಲೂಕಾ ಗುಲ್ಬರ್ಗ, ಜಿಲ್ಲಾನು ಗುಲ್ಬರ್ಗ, ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಇವತ್ತ. ಮೊದಲು 8 ದಿನ ಮೊದಲು ನಮ್ಮ ಒಂದು ಪಾಯಿಂಟ್ ಫೇಲ್ ಆಗಿತ್ತು. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಏನಾಗಿದೆ ಅದು ಕೇಳಕ್ಕೆ ನಾವು ಹೋಗಿದ್ದೆ ಅವ್ರ ಊರಲ್ಲಿ.
मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. रात्रीचे किती वाजलेत? रात्रीची 1 वाजून 34 मिनटं झालेत आणि दोघांची पॉईंट झालेत फायनल. आणि आज सस्पेन्स, आपण आलोय कुठं माहिती आहे का? कर्नाटक, गाणगापूरजवळ यांचं गाव आहे. गावाचं नाव काय तुमच्या?
ಹೇರೂರು.
हेरूर. दादांचं नाव आहे ज्ञानेश्वर दादा पुजारी.
ज्ञानेश्वर पुजारी. राजू पुजारी.
आणि हे राजूदादा पुजारी. या दोघांचे पॉईंट फायनल झालेत. पाण्याची भरपूर कमतरता आहे या भागामध्ये. म्हणजे यांचं 8 एकर होतं, यांचं 3-4 एकर होतं. जबरदस्ती पॉईंट सापडतोय. फार मोठे पाण्याचे संकेत नाहीत, पण आत्ता त्यांच्याकडे अजिबातच पाणी नाही. त्या हिशोबाने बऱ्यापैकी पाणी लागेल. आणि आज आपण धाराशिवमध्ये होतो, धाराशिवरून गाणगापूर. आणि आज रातोरात सकाळी 8-9 वाजता मी घरी पोहोचलो. मला वाटतं 7 तासाचा नाही, 7-8 तासाचा, 8 तास लागतात नॉर्मली गेलं तरी, आहे की नाही? हे आले ते त्याशी, हे आमच्या घरी आले. मी सांगतो, तुम्ही नंतर कन्नडमध्ये सांगा. मला असं वाटतं कुणीही घराकडे येऊ नये. काय होतं माहिती आहे का? तिथून एक तर ते 400-450 किलोमीटर माझं घर पडलं त्यांना यायला आणि मोटरसायकलवर आले. म्हणजे एकटेच नाही, दोघंही आले. घरी आईवडील असतात आणि हे आल्यानंतर खुदा ना खास्ता, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कोणाला इजा होऊ देऊ नका किंवा काहीच होऊ नये. पण काही रस्ता आहे, गाडी असते, यात्रा असतं, ट्रॅफिक आहे, पाऊस आहे, त्याच्यामुळं रिस्क काही कोणी घेऊ नका. पाणी आज, उद्या, परवा कधीतरी बघता येईल की समजा नाही येणं झालं, 2 वर्षांनी बघता येईल. जान आहे तो जहान आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपल्या जीवनाला जपा. पाणी वगैरे भेटतंय, सापडतंय. ज्याला भेटायचं त्याला भेटतंय. ज्याला माझ्यापर्यंत पोहोचायचं, मला ज्यांच्यापर्यंत पोहोचवते पोहोचतोय. हळूहळू सगळ्यापर्यंत पोहोचेल पाणी. जवळजवळ आपण सगळ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला या रोडच्या सहाय्याने. पण मला वाटतं ज्यांनी ज्यांनी प्रयत्न, ज्यांनी एक पहिला प्रयत्न केला त्यांना 1.5-2 इंच पाणी लागलं. पण आता काय झालं, त्यांनी पॉईंट घेतला फेब्रुवारीमध्ये, त्या टायमाला पाणी भरपूर असेल, पण आज तो कमी झाला. परिणामी त्यांना दुसरा पॉईंट शोधावा लागतो. मी काय सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये? पाणी शोधायचं असेल तर 15 एप्रिल ते 15 जून या 2 महिन्यामध्ये पाणी शोधता येतं चांगल्यापैकी, जे टिकाऊ पाणी आहे. विहिरीचं काही नाही, विहिरीचं 12 महिने शोधा, कारण ते त्यावेळेस उन्हाळ्याचाच पॉईंट तो दाखवला जातो. फक्त बोरवेलचं पाणी हे एप्रिल 15 ते जून 15पर्यंत बघा. दुसरी गोष्ट, आज आपल्या पाणी शोधण्याचा लास्ट दिवस आहे. याच्यानंतर दिवाळीपर्यंत कुठलंही पाणी शोधणं होणार नाही. मित्रांनो, प्लीज रिक्वेस्ट आहे. मागचं दीड वर्ष नॉनस्टॉप काम चालू आहे. तब्येत माझी काही बरोबर राहत नाही. आजचा रिटर्न 900 किलोमीटर होते. वन डे रिटर्न, म्हणजे सकाळी आम्ही निघालो आहे, आता 1:30 वाजता आमचा पॉईंट फायनल झाला. इथून आम्हाला 8, 9, 10 वाजतील. म्हणजे ह्यो टाईम जवळजवळ भयानक 24 तास कंटिन्यू धावपळच आहे.
850 ते 900 किलोमीटर. आता सकाळ कळल पोहोचल्यानंतर किती किलोमीटर झाले. तर माझ्या हिशोबाने 850-900 किलोमीटर 100% होणार. आणि एवढी धावपळ करून पायी सुजायचा बेत असतो, पायी सुजतात, त्रास होतो. 2 महिने मलाही थोडा शिकण्यासाठी वेळ द्या, कारण आपण एक थोडं वेगळं उपकरण तयार करतो, याच्यावर करतोय म्हणजे अजून झालेलं नाही, प्रयत्नातून मिळेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. साधारण पद्धतीने पाणी आपल्याला या रॉडच्या सहाय्यानेच, पण थोडी वेगळी टेक्निक जी सगळ्याला पकडता येईल, अवजड होणार नाही, त्रास होणार नाही, असं काहीतरी करू. आणि परफेक्ट पाण्यापर्यंत जवळजवळ 100 बाय 100% पोहोचलो आहे. त्याच्यामुळे काही डाऊट ठेवायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. महाराष्ट्रातील तमाम पॉईंट, मला वाटते हजारो पॉईंट आपलेही झाले, हजारो पॉईंट आपल्या सबस्क्रायबरांचे झाले, ज्यांनी स्वतः प्रयोग केले. कोणी 10, कोणी 50, कोणी 80, कोणी 100, कोणी 200 पॉईंट सुपरहिट गेले विदाऊट ड्रॉप होता. कोणाचा 100मध्ये एक ड्रॉप झाला, कोणाचा 50मध्ये एक ड्रॉप झाला, कोणाचा 20मध्ये ड्रॉप झाला एक. त्याच्यानंतर ड्रॉप झाल्यानंतर मला हे म्हणायचं आहे, पाणी शोधामध्ये आजपर्यंत कोणी सांगितलं सर माझा ड्रॉप झाला, पण आपले सबस्क्रायबर सांगतात सर माझे 20 सक्सेस झाले आणि एक ड्रॉप झाला, कशामुळे झाला? मला असं वाटतं ती खास कॉम्पिटिशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेस ग्राउंडवर आलो त्यावेळेस भरपूर पाणी शोधक अभ्यासाच्या पाठीमागे लागले. अभ्यास अभ्यास, मला असं वाटतं त्या अभ्यासाचा फायदा पाणी शोधकाला होईल आणि आपल्या महाराष्ट्रातल्या काही 5-6 राज्यातल्या तमाम शेतकऱ्याला होईल, भारतातल्या शेतकऱ्याला होईल. हा प्रयोग जागतिक लेवलला पण जाईल. मला असं वाटतं ज्यामध्ये सत्यता आहे तो प्रयोग कुठंच थांबत नाही, तो माणूसही थांबत नाही, प्रयोगही थांबत नाही, त्याचे सबस्क्रायबरही थांबत नाही. मला असं वाटतं प्रयोग वारंवार आपण त्याला अभ्यास करणं गरजेचं असतं. छोटा मोबाईल आला 3315, मग दुसरा, मग नोकिया, मग एअरटेलने काढले, मग तुमचे टाटा डोकोमोने काढले. आता कोणता आला? आयफोन 16 यायच्या बेतावर आहे. म्हणजे आज तुम्ही समोरून दुसरा माणूस पाहू शकता अमेरिकेतला. म्हणजे एवढी टेक्नॉलॉजी वाढत चालली. तसं आपला प्रयोगही भरपूर दिवस माझ्यापर्यंत होता, माझ्यानंतर आता तो समाजापर्यंत पोहोचला. समाजात त्याच्यात काय अजून त्याच्यात व्हॅल्यू ॲड करतात किंवा कसं त्याच्यावर संशोधन करतात, कसं अजून वेगळी टेक्निक आणतायत. मला असं वाटतं बऱ्याच जे यंगस्टर मुलं आहेत, जे जे उच्च शिक्षित लोक आहेत, इंजिनियर आहेत, जे इलेक्ट्रिक आहेत, मेकॅनिकल इंजिनियर आहेत, IT engineer आहेत, त्यांना याच्यापासून काही स्वस्त दरातलं यंत्र बनवता येते का, त्याच्यावर प्रयोग करा. आपण सगळे बसू, जे इच्छुक असतील आपण इकडे ट्राय करू, परफेक्शन घेऊ आणि आपण शेतकऱ्यापर्यंत परफेक्ट पाणी पोचू. मला असं वाटतं येत्या काळात फार गरज आहे पाण्याची. पावसाची कमतरता, दुष्काळ आणि भूगर्भातल्या पाण्याची कमतरता, याच्यामुळे मला वाटतं पाणी शोध सगळ्यांनी शिकावा, घरोघर पाणी शोधक व्हावा, म्हणजे होणारी फसवणूक आणि होणारा वेस्ट पैसा कमी होईल. तर चला, आम्ही ज्यादा बडबड करण्यापेक्षा दादा तुम्हाला काही तुमचं मत मांडायचं का ते सांगा एकदा.
पहिल्यांदा इथं जेव्हा म्हणजे साहेब पहिल्यांदा इथं आले त्याबद्दल मी त्यांचं इथं कर्नाटकामध्ये त्यांचं खूप पहिल्यांदा आभार मानतो. कारण एवढी सोपी गोष्ट नव्हती, एवढ्या पावसाचं त्यांना किती ठिकाणी पावसाचा सामना करावा लागला, एवढ्या परिस्थितीत आले त्याबद्दल मी त्यांचा खरंच म्हणजे खूप म्हणजे खूप ऋणी राहील, कारण म्हणजे एवढ्या पावसामध्ये कोण आलं नसतं. आणि आता रात्री तुम्ही पाहू शकता तो पॉईंटचा आपण व्हिडिओ नाही काढला मगाशी, बट डोक्यापेक्षा जास्त उंच ऊसामध्ये शिरून तो पॉईंट आम्ही फिक्स केला मगाशी, कारण हे दोनच लाईन भेटल्या आणि पूर्णपणे ऊसाच्या मध्यभागी क्षेत्रामध्ये पॉईंट काढताना खूप त्रास झाला, पण शेवटी काही करून त्यांनी व्यवस्थितरित्या मला पॉईंट काढून दिला. आणि जे
मित्रांनो, सगळ्यात पहिलं हे एवढी सुंदर मराठी बोलतायत कारण हे होते पुण्यामध्ये शिक्षणासाठी लहानपणापासून आतापर्यंत त्यांचे वडील पुण्यामध्ये होते आणि आता ते कन्नडमध्ये सांगतील, कारण तुम्ही म्हणता हे तर पुण्याची भाषा आहे, 100% पुण्याची भाषा आहे. पण आता त्याशी आपण एक माझ्या घरी आलते हे, त्याच्याविषयी सांगितलं, हे माझ्या घरी आलते आणि त्याच्यामुळं प्रॉब्लेम काय होतो, त्यांना त्रास होतोच होतो, पण आम्हालाही टेन्शन राहतं घरापर्यंत पोहोचेपर्यंत. तर त्याशी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, ते म्हणले सर मला इथं जरी तुमचं येणं नाही झालं मला थोडं सांगा, तर त्यांच्यासाठी मी वेळ दिला का नाही ते त्यांच्या भाषेतून सांगते कन्नडमध्ये. मला त्यांना घरी चला मला ते घरी आले नाही, ते हॉटेलवरचे आहे नाही, पण धावपळ धावपळ झाली सगळ्यांची. मलाही त्या दिवशी एक ठिकाणी जायचं होतं, तर त्याच्यामुळं मला असं वाटतं त्यांनी थोडं कन्नडमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं आहे की नाही.
ಎಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸೀಮಾ ಬಾರ್ಡರ್ದ ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ಇವರು ಮೇಜರ್ ಸಾಹೇಬರು ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಹೇರೂರು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ತಾಲೂಕಾ ಗುಲ್ಬರ್ಗ, ಜಿಲ್ಲಾನು ಗುಲ್ಬರ್ಗ, ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತ ಮೊದಲು 8 ದಿನ ಮೊದಲು ನಮ್ಮ ಒಂದು ಪಾಯಿಂಟ್ ಫೇಲ್ ಆಗಿತ್ತು. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಏನಾಗಿದೆ ಅದು ಕೇಳಕ್ಕೆ ನಾವು ಹೋಗಿದ್ದೆ ಅವ್ರ ಊರಲ್ಲಿ. ಅವಾಗ ಅವರು ಚೆನ್ನಾಗಿ ನನಗೆ ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ ಈ ಫಾಲ್ಟಿ ಹೆಂಗಿರ್ತಾವೆ ಲೈನ, ಬ್ಲ್ಯಾಂಕ್ ಲೈನ್ ಯಾವು, ಲೋಡ್ ಲೈನ್ ಯಾವು, ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಅವಾಗ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ರು. ಬಟ್ ಅಂದ್ರೂ ಅವ್ರಿಗೆ ಇವತ್ತು ಹೆಂಗಾರೆ ಮಾಡಿ ಟೈಮ್ ಕೊಟ್ಟು ನನಗೆ ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೆ ನಾನು. ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಅವ್ರು ನಾನು ಟೈಮ್ ಕೊಟ್ಟರೆ ಮುಂಜಾನೆ 8ಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿದ್ದು ಬಿಟ್ರೆ ಇವತ್ತು ರಾತ್ರಿ ಸದ್ ಎಷ್ಟಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ದೀಡ್ ಬರಾಗ ಒಂದು ಪಾಯಿಂಟ್ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬರೋ ತನಕ ರಾತ್ರಿ 1:33 ನಿಮಿಷಕ್ಕೆ ಪಾಯಿಂಟ್ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡೀವಿ. ಅದು ಪಾಯಿಂಟ್ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಅವ್ರದ್ದು ಭಾಳ ನಾನು ಅವರಿಗೆ thanks ಕೇಳ್ತೀನಿ. ಎಲ್ಲ ಜನರು ಯಾರು ಇಲ್ಲಿದ್ದು ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾರೆ, ಯಾರು ಕರ್ನಾಟಕ ಸೀಮಾ ಭಾಗ ಇರಲಿ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸೀಮಾ ಬೌಂಡ್ರಿ ಇರಲಿ, ಯಾರು ಅವ್ರು ಟ್ರೈ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅವ್ರು ಟ್ರೈ ಮಾಡಾಗ ಚಂದ ಅವು ಭಾಳ ಸ್ಟಡಿ ಮಾಡಿ ಅದು ಪಾಯಿಂಟ್ ತೆಗೀರಿ. ಪಾಯಿಂಟ್ ತೆಗಿಯಾಗ ಭಾಳ ಸಮಸ್ಯೆ ಆಗ್ತಾವೆ. ಡ್ರೈನೆಸ್ ಏರಿಯಾದಾಗ ಭಾಳ ಚಾನ್ಸಸ್, ಸಕ್ಸಸ್ ಚಾನ್ಸಸ್ ಭಾಳ ಕಮ್ಮಿ ಇರ್ತಾವೆ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪೂರ ಇಲ್ಲಿ 8, 10, 20 ಎಕರೆದಾಗ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಬರೀ ಎಡ್ಡೆ ಲೈನ್ ಸಿಕ್ಕಾವ. ಎಡ್ಡೆ ಪಾಯಿಂಟ್ ಫಿಕ್ಸ್ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಕೋಶಿಶ್ ಹೆಂಗಾರೆ ಮಾಡಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ thanks ಕೇಳ್ತೀನಿ. ಅವರ ಚಾನೆಲ್ ಇದೆ ಗ್ರಾಮೀಣವಾಡಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಅಂತೆ, ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಅವ್ರ ವಿಡಿಯೋ ಬರೋವು ನೀವು ವಿಡಿಯೋ ನೋಡಿರಿ, ನೋಡ್ತಾ ಇರಿ, ನೀವು ಕಲೀರಿ. ಬಟ್ ಕಲಿತ ಮೇಲೆ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದಿನ ಕರೆಸಿ ಪಾಯಿಂಟ್ ನಿಮ್ಮ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡ್ಕೊರಿ. ಹಂಗೆ ನೀವು ನಿಮ್ಮ ಇದರಿಂದ ಡೈರೆಕ್ಟ್ ಅಷ್ಟು ಇದು ದಾಡಸ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಹೊಡೆದು. ಅವ್ರಿಗೆ ಒಂದಿನ ಕರೆಸಿ ಪಾಯಿಂಟ್ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ನೀವು ಮುಂದಿನ ನೀವು ಡ್ರಿಲ್ಲಿಂಗ್ ಮಾಡಿಸ್ರಿ.
चला मित्रांनो, आता त्यांनी काय सांगितलंय कन्नडमध्ये ते मला एवढं समजलं नाही, पण त्यांचं एक कळालं की ग्रामीणवाडी स्पेशल चॅनल, त्याला सबस्क्राईब करा, आवडलं तर करा.
तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, आवडलं ना तर सबस्क्राईब करा, तर लाईक करा. मला काय सांगायचं आहे, काय समाजापर्यंत पोहोचायचं आहे, तुमच्या लगेच लक्षात येईल. पहिला चॅनल जे माझा होता त्याच्यात सगळे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, त्याच्यामुळे त्यांना मला काय सांगायचं त्यांना माहीत आहे. पण तरी बऱ्यापैकी मी पुन्हा रिपीट करण्याचा प्रयत्न केला. तर चला मित्रांनो, जादा काही वेळ घेत नाही. रात्रीच्या आता वाजलेत 1:45. आता निघायचं घराकडं. सकाळी 8-9 वाजता घरी पोहोचू. 7-8 तासाचा रन आहे. त्रास तर होणार आहे. आता फार हँग झालं आहे डोकं, पित्त झाल्यासारखं झालं आहे, पण डेलीचा प्रवास, डेलीची सवय लावून गेली. तर चला मित्रांनो, यांचे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला टाकेल. मला वाटतं इथं 1-2 दिवसात पाऊस नाही झाला त्यांचा बोरवेल होऊन जाईल दोघांचे, त्याचे रिझल्टही दिला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू दे भागात. नमस्कार, धन्यवाद.